Hello friends, SK mom's kitchen मराठीमधून मी माधुरी आपल्या सर्व खवय्यांचे खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपल्या किचनमध्ये अतिशय चटपटीत, चविष्ट आणि मजेदार अशी रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे आणि ती रेसिपी आहे वांग्याचं भरीत आणि तीही अगदी आपल्या घरच्या साहित्यामधून तयार होणारी अगदी चटपटीत आणि चविष्ट अशी वांग्याचं भरीत कसं बनवायचं हे तुमच्यासोबत मी शेअर केलेलं आहे. तुम्हाला रेसिपी जराशी आवडली तर तुम्ही आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांमध्येही जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग आपली रेसिपी सुरू करूया. तर वांग्याचं भरीत बनवण्यासाठी आपण इथे एक वांगं घेतलेलं आहे. तर आपण इथे बघू शकता मी वांग्याला अगदी स्वच्छ धुवून आणि कोरडं करून घेतलेलं आहे. आता या वांग्यावरती आपण अशा प्रकारे उभे काप देऊन घेऊयात. यामुळे काय होणार आहे की वांगं आतमध्ये खराब आहे की नाही आपल्याला हेही कळणार आहे किंवा आतमध्ये कीड लागलेली आहे की नाही तेही आपल्याला इथे दिसणार आहे. आणि अशा प्रकारे जर आपण वांग्यावरती काप दिले तर आपलं वांगंही आतपर्यंत अगदी व्यवस्थित शिजलं जाणार आहे आणि वरूनही अगदी छान भाजलंही जाणार आहे. त्यामुळे इथे मी अगदी व्यवस्थित वांग्यावरती अशा प्रकारे काप देऊन घेत आहे. परंतु थोडंसं सावधगिरीनेच आपण हे काप द्यायचे आहे, कारण या चाकूच्या साहाय्याने आपण काप देत आहोत तर इथे हाताला लागण्याचीही शक्यता असते. तर इथे बघू शकता अशा प्रकारे आपण मध्येही बघू शकतो वांगं आतून खराब किंवा किडलेलं नाही आपल्याला हे सहज दिसतं. तर आता आपण हे वांगं साईडला ठेवूयात आणि यासाठी आपण आता इथे 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, 4 तिखट हिरव्या मिरच्या आणि 1 टोमॅटो घेतलेला आहे. परंतु मी आणखीन एक टोमॅटो यामध्ये ॲड करणार आहे. तर आता आपण जे वांग्याला काप दिलेला आहे त्यामध्ये अशा प्रकारे लसणाच्या पाकळ्या आपण ॲड करणार आहोत. म्हणजे हे वांग्यासोबतही अगदी छान मंद गॅसवर अगदी छान खरपूस असं भाजलं जाईल आणि आपल्या भरितालाही अगदी अप्रतिम अशी चव येईल. तर इथे बघू शकता आता सर्व कापमध्ये आपण लसूण आणि मिरच्या अशा फसवून घेणार आहोत, म्हणजे आपण वांगं भाजताना ह्या खाली पडणार नाही. तर इथे बघू शकता अगदी आतपर्यंत आपल्याला छान दाबून ह्या भरून घ्यायचं आहे. तर इथे अगदी सहज आपल्याला ह्या मिरच्या आपल्या या केलेल्या कापमध्ये अगदी सहज दाबत दाबतच भरून घ्यायच्या आहेत. तर आता इथे सर्व मिरच्या आणि लसूण पाकळ्या आपण अगदी व्यवस्थित भरून घेतलेल्या आहे. तर असं केल्यामुळे खरं तर आपलं वांग्याचं भरीत खूपच चटपटीत आणि चविष्ट असं लागतं. तर आता इथे बघू शकता अगदी व्यवस्थित आपण इथे सर्व साहित्य या वांग्यामध्ये भरून घेतलेलं आहे. आणि मी आता हातावर तेल घेतलेलं आहे आणि या वांग्याला आपण अगदी सर्व साईडनी तेल लावून घेणार आहोत. म्हणजे गॅसवर आपण ठेवू तेव्हा अगदी छान परफेक्ट भाजल्याही जाईल आणि त्याची सालही छान निघेल. आणि टोमॅटोलाही तेल लावून घेतलेलं आहे. आता इथे गॅस चालू करून आपण त्याच्यावर एक स्टँड ठेवलेला आहे आणि त्या स्टँडवर आपण अशा प्रकारे वांगं ठेवायचं आहे आणि अगदी व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. इकडे दुसऱ्या साईडला मी परत एक स्टँड ठेवून त्यावर टोमॅटोही भाजून घेत आहे. तर आपण इथे बघू शकता अगदी दोन्ही गॅसवर मी टोमॅटो आणि वांगं इथं छान असं भाजून घेणार आहे.
तर इथे टोमॅटो आकाराने लहान असल्यामुळे हे लवकर भाजलं जातं. तर इथे बघू शकता अगदी परफेक्ट असं हे भाजलं गेलेलं आहे आणि शिजलंही गेलेलं आहे. आता आपण हे एका ताटामध्ये काढून घेऊयात. तर इथे बघू शकता अगदी छान मऊसूत असं झालेलं आहे. तर आपण इथे वांगही बघूया, अगदी छान सर्व साईडनी भाजत आलेलं आहे. तर आता आपण वरच्या साईडनीही अशा प्रकारे उभं करून ठेवूयात. तर आता शिजलं की नाही कसं बघायचं, तर अशा प्रकारे काटा चमचा घ्यायचा आणि आतमध्ये छानपैकी टाकून बघायचं. तर आपण बघू शकता अगदी आतपर्यंत जात आहे, म्हणजे आपलं वांगं अगदी छान मऊसूत असं शिजलेलं आहे. तर आता इथे गॅस बंद करूया आणि हेही ताटामध्ये काढून घेऊया. आता एवढ्या वांग्याला एक टोमॅटो कमी पडेल म्हणून मी आणखीन एक टोमॅटोला तेल लावून छान अगदी स्टँडवर खरपूस असं भाजून घेतलेलं आहे, म्हणजे शिजवून घेतलेलं आहे. आता इथे बघू शकता आपलं टोमॅटोही छान परफेक्ट मऊसूत असं झालेलं आहे. आता हेही आपण ताटामध्ये इथे काढून घेऊयात आणि हे साईडला थंड होईल तोपर्यंत आपण इथे फोडणीची तयारी करूया. आता इथे गॅसवर मी एक पॅन ठेवलेला आहे आणि हा पॅन गरम झाला की यामध्ये 2.5 ते 3 पळ्या आपण तेल घालणार आहोत. तुम्ही इथे तेलाची क्वांटिटी कमी किंवा जास्त नक्कीच करू शकता. आता यामध्ये मी अर्धा चमचा जिरे घातलेले आहे आणि यांना अशा प्रकारे छान मिक्स करून घेत आहे, म्हणजे तेलामध्ये अगदी छान फुलले जातील. तर इथे आपले आता जिरेही छान तडतडले आहेत. आता यामध्ये अगदी पाव चमचा आपण हिंग घातलेला आहे. हेही छान परतलं गेलं की यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा अगदी बारीक असा कापून घेतलेला आहे. आता तोही आपण या तेलामध्ये ॲड करणार आहोत आणि अगदी छान परतून घेणार आहोत. फार जास्त न भाजता आपण अगदी सोनेरी रंगावरच भाजून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता आता छान कांदा परतेपर्यंत आपण वांगे आपले थंड झाले असेल तर इथे बघू शकता अगदी व्यवस्थित थंड झालेले आहे आणि सालही अगदी अलगद अशी निघत आहे. तर आता हे वांगे आणि टोमॅटो आपण अगदी छान सोलून घेणार आहोत. तर इथे बघू शकता आता आपले वांगे आणि टोमॅटो छान साल काढून इथे तयार केलेले आहेत. आता आपण हे काटा चमच्याच्या साहाय्याने अगदी व्यवस्थित मॅश करून घेणार आहोत. तुम्हाला जर वांग्याचे बिया इथे आवडत नसतील तर तुम्ही काढून टाकले तरीही काहीच हरकत नाही, परंतु मी त्यात ठेवणार आहे. तर इथे बघू शकता आपण मिरच्या आणि लसूण आपल्या वांग्यामध्ये घातला होता. ते लसूण बघा किती छान मऊसूत असा शिजला गेलेला आहे आणि यामुळेच आपल्या भरिताला अगदी अप्रतिम अशी चव येणार आहे आणि मिरच्याही खूप छान अशा सॉफ्ट झालेल्या आहेत. आता आपण हे व्यवस्थित मॅश करून घेणार आहोत आणि देठाचा जो भाग आहे तोही आपण देठ अशा प्रकारे वेगळं करून घेणार आहोत आणि अशा प्रकारे देठाचा भागही कापून घेणार आहोत. आणि टोमॅटोलाही अशा प्रकारे थोडेसे मोठे मोठेच काप आपण इथे करून घेणार आहोत, म्हणजे आपल्याला मॅशरने थोडंसं मॅश करता येणार आहे. आता तुम्हाला किती जाड तुकडे ठेवायचे आहे किंवा किती बारीक करायचं आहे त्यानुसार तुम्ही इथे मॅश करून घेऊ शकता. मी इथे थोडंसं जाडसरच मॅश करून घेतलेलं आहे, ते तुम्ही बघूही शकता.
तर आपल्या इकडे कांदाही आता छान परतला गेलेला आहे, छान सोनेरी रंग आपल्या कांद्याला इथे आलेला आहे. तर आता यामध्ये आपण काही कोरडे मसाले घालणार आहोत. फार जास्त मसाले आपण वापरणार नाही. फक्त यामध्ये पाव चमचा मी हळद पावडर घातलेली आहे, 1 चमचा धना पावडर घातलेली आहे आणि 1 चमचा आपण इथं लाल तिखट वापरलेला आहे. आता हे अगदी व्यवस्थित आपण परतून घेणार आहोत आणि यामध्ये हे मसाले किंवा आपला हा कांदा अगदी छान मऊसूत व्हावा, मसाले छान परतले जावे म्हणून यामध्ये मी 2 ते 3 चमचे पाणी घालणार आहे. तर इथे बघू शकता आता इथे पाणी घातलेलं आहे आणि हे मसाले आपण अगदी व्यवस्थित परतून घेणार आहोत. त्याचबरोबर आपला कांदाही ते छान मऊसूत असा होणार आहे. तर आता आपण हे अगदी व्यवस्थित 1 मिनिटभर आणखीन परतून घेणार आहोत आणि इथे बघू शकता 1 मिनिट झालेला आहे. मसाल्याने छान तेलही सोडलेलं आहे आणि कांदाही छान मऊ झालेला आहे. आता आपण इथे मॅश करून ठेवलेलं आपलं वांगं आणि टोमॅटोही यामध्ये ॲड करणार आहोत आणि चवीनुसार मीठ आपण यामध्ये घालून अगदी व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. तर मी इथे अर्धा चमचा मीठ घातलेला आहे आणि हे अगदी व्यवस्थित आपण आता परतून घेणार आहोत. तुम्हाला जर कुठलेही मसाले ॲड करायचे असतील तर तुम्ही नक्कीच करू शकता, परंतु मी अगदी साध्या पद्धतीमध्ये वांग्याचं भरीत कसं बनवायचं हे तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे, त्यामुळेच मी कमीत कमी मसाले इथं वापरलेले आहे. आता हे 5 ते 6 मिनिटासाठी आपण झाकून ठेवणार आहोत, छान वाफवून घेणार आहोत. तर इथे 6 मिनिटे झालेली आहे. आपलं भरीतही बघा किती सुंदर अप्रतिम कलर आलेला आहे आणि दिसायलाही किती छान चटपटीत आणि अगदी झणझणीत दिसत आहे आणि तेवढंच ते टेस्टीही आहे. तर इथे बघू शकता आता आपण छान बारीक कापून घेतलेली कोथिंबीरही यामध्ये ॲड करणार आहोत आणि मिनिटभर आपण आता हे मिक्स करून घेणार आहोत. तर हे bharit तुम्ही पोळी, भाकरी किंवा पराठा, फुलका यासोबतही खाऊ शकता किंवा वरण भातासोबतही तोंडी लावायला खाऊ शकता. खूपच अप्रतिम असं लागतं. आता आपण हे मिनिटभर छान परतून घेतलेलं आहे. आता इथे गॅस बंद करून आपण हे प्लेटमध्येही सर्व करून घेणार आहोत. तर अगदीच कमी साहित्यामध्ये अप्रतिम वांग्याचं bharit मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तुम्हाला जर रेसिपी थोडीशीही आवडली असेल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनच्या ऑल ऑप्शनलाही क्लिक करा, म्हणजे मी जेव्हाही रेसिपी अपलोड करेल तर सर्वात आधी तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही आपला व्हिडिओ बघू शकाल. आणि आपल्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांमध्ये ही रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा. तर आता इथे यावर मी छान बारीक कापून घेतलेली कोथिंबीर घातलेली आहे, 2 भाजून घेतलेल्या हिरव्या मिरच्याही ठेवलेल्या आहेत आणि असं अप्रतिम चवीचं हे bharit आपलं इथे तयार झालेलं आहे. तुम्ही एक वेळेस नक्की करा आणि कसं झालं मला ते कमेंट करून नक्की सांगा. तर चला भेटूया आता आपल्या पुढच्या नवीन येणाऱ्या अगदी भन्नाट अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.